नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bhosalesirjakhale या चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 2 प्रकरण पहिलं भूमितीतील मूलभूत संबोध बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. काही महत्त्वाच्या व्याख्या आपण अभ्यासत आहे. या ठिकाणी रेषाखंडाची व्याख्या आपण लाईन सेगमेंटची पाहिलेली आहे. किरण ए बीची व्याख्या आपण पाहणार आहोत. रे ए बी या ठिकाणी समजा ए आणि बी हे दोन भिन्न बिंदू आहेत. रेख ए बी, ए आणि बी बिंदूंना जोडणारा रेषाखंड म्हणजे रेख ए बी. रेख ए बी वरील बिंदू आणि A dash B dash P म्हणजे बी हा ए आणि पीच्या दरम्यान आहे, असे सर्व बिंदू पी यांचा संयोग संच म्हणजे एकत्रीकरण. रेख ए बी आणि A dash B dash P अशा पद्धतीनं सर्व बिंदू पी यांचा संयोग संच म्हणजे किरण ए बी. ओके. आणि बिंदू एला किरण ए बीचा आरंभ बिंदू असे म्हणतात. नेहमी किरण ए बी असंच वाचायचं, किरण बी ए कधीही वाचायचं नाही. रेख ए बी हा रेख बी ए उलट सुलट वाचला तरी चालतो, कारण दोन्हीही या ठिकाणी अंत्यबिंदू आहेत ए आणि बी. ओके. इथं किरण ए बी असाच वाचायचा, किरण बी ए उलट वाचलेला या ठिकाणी चालणार नाही, कारण बाणाच्या दिशेनेच किरण वाचायचा असतो. ओके. या ठिकाणी बिंदू एला किरणाचा आरंभ बिंदू म्हणतात. आता रेषा A B, line A B, Kiran A बीचा, आता हा किरण ए बी आहे आणि त्याचा विरुद्ध किरण ए सी आहे. ओके, आकृतीत दाखवलेला आहे किरण ए सी. किरण ए बीचा बिंदू संच आणि किरण त्याचा विरुद्ध किरणाचा बिंदू संच मिळून जो संयोग संच तयार होतो तो म्हणजे रेषा ए बी हा बिंदू संच होय. या ठिकाणी किरण ए बी म्हणजे ए पासून बीच्या दिशेनं आणि किरण ए सी म्हणजे ए पासून सीच्या दिशेनं, यांचं एकत्रीकरण म्हणजे या बिंदूंचा संयोग आहे या ठिकाणी. म्हणून किरण ए बीचा बिंदुसंच आणि त्याच्या विरुद्ध किरणाचा बिंदुसंच मिळून जो संयोग संच तयार होतो तो म्हणजे रेषा ए बी. ओके. रेषा ए बी ही रेषा बी ए अशीही वाचली जाते, दोन्ही बाजूला बाण आहेत. ओके. आणि रेख ए बी हा बिंदुसंच हा रेख ए बी, रेख ए बीचा बिंदुसंच हा रेषा ए बीच्या बिंदुसंचाचा उपसंच असतो. म्हणजे रेख ए बी हा रेषा ए बीचा बिंदू उपसंच आहे. याचं कारण रेषा ए बी म्हणजे बीच्या उजवीकडे अनंतापर्यंत आहे, एच्या डावीकडे अनंतापर्यंत आहे आणि रेख ए बी हा रेषा ए बीवरील बिंदुसंच आहे ए पासून बी पर्यंत, कारण रेख ए बी म्हणजे ए पासून बी पर्यंतच, ए आणि बी आणि त्यामधील अंत्यबिंदू, त्यामधील सर्व बिंदू. ओके. ए आणि बी आणि त्यामधील सर्व बिंदूंचा संच म्हणजे रेख ए बी. साहजिकच रेख ए बी हा रेषा ए बीवर आहे, म्हणून रेख ए बी हा रेषा ए बीचा उपसंच आहे. ओके. त्यानंतर एकरूप रेषाखंड, कॉन्ग्रंट सेगमेंट्स.
जर दिलेल्या दोन रेषाखंडांची लांबी समान असेल तर ते रेषाखंड एकरूप असतात. म्हणजे लेंथ AB बरोबर लेंथ CD, तर रेख AB एकरूप रेख CD. म्हणजे या ठिकाणी ABची लांबी आणि CDची लांबी या दोन रेषाखंडांची लांबी समान असेल, लेंथ AB आणि लेंथ CD समान असतील तर रेख AB आणि रेख CD एकरूप असतात. म्हणजे रेख AB आणि रेख CD एकमेकावरती तंतोतंत बसतात, याचा अर्थ त्यांची लांबी समान असते, म्हणजे ते एकरूप असतात. ओके, लांबी समान असणारे रेषाखंड एकरूप असतात. त्यानंतर रेषाखंडाच्या एकरूपतेचे गुणधर्म, प्रॉपर्टी ऑफ कॉन्ग्रंट सेगमेंट्स. पहिला आहे रेषाखंडाच्या एकरूपतेचा गुणधर्म परावर्तनता, आपण रिफ्लेक्झिव्हिटी असे म्हणतो. पुढे काय लिहिले? रेख AB एकरूप रेख AB. याचा अर्थ प्रत्येक रेषाखंड स्वतःशी एकरूप असतो. त्यानंतर सममितता, सिमेट्री. जर रेख AB एकरूप रेख CD तर रेख CD एकरूप रेख AB. समजा रेख ABला आपण पहिला रेषाखंड समजलं, CDला दुसरा रेषाखंड समजलं. इथं CD म्हणजे पहिला दुसऱ्याची एकरूप आहे, हा दुसरा आणि हा पहिला. ABला पहिला, CD दुसरा समजले. म्हणजे रेख AB, जर रेख AB एकरूप रेख CD तर रेख CD एकरूप रेख AB. म्हणजे पहिला रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असतो तेव्हा दुसरा रेषाखंड हा पहिल्या रेषाखंडाशी एकरूप असतो. ओके. आणि संक्रामकता, ट्रान्झिस्टिव्हिटी. जर रेख AB एकरूप रेख CD, संक्रामकता गुणधर्म ट्रान्झिस्टिव्हिटी काय आहे पाहूया. जर रेख AB एकरूप रेख CD व रेख CD एकरूप रेख EF, तर रेख AB एकरूप रेख EF म्हणजे पहिला रेषाखंड हा दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल. हा AB पहिला, CD दुसरा आणि F तिसरा असा असेल. पहा मग शब्दांकन काय होईल? पहिला रेषाखंड दुसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल आणि दुसरा रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असेल तर पहिला रेषाखंड तिसऱ्या रेषाखंडाशी एकरूप असतो. ओके. त्यानंतर रेषाखंडाचा मध्यबिंदू, मिडपॉईंट ऑफ सेगमेंट. जर A dash M dash B म्हणजे एम हा ए आणि बीच्या दरम्यान आहे आणि रेख AM एकरूप रेख MB असेल, म्हणजे AMची लांबी आणि MBची लांबी समान असेल. समजा AM 5 centimetre असेल तर MB पण 5 सेंटीमीटर असा असेल, त्यावेळेला या ठिकाणी एम हा ABचा मध्यबिंदू असतो. AM आणि MB हे अंतर समान आहेत. कोणी केली ती दोन अंतर समान? तर एम बिंदूमुळं. म्हणून या ठिकाणी A dash M dash B, M हा ए आणि बीच्या दरम्यान असेल आणि रेख AM एकरूप रेख MB, तर एम बिंदू हा रेख ABचा मध्यबिंदू आहे असे म्हणतात. आणि प्रत्येक रेषाखंडाला एक आणि एकच मध्यबिंदू असतो. ओके. त्यानंतर पुढचा आपण रेषाखंडाची तुलना, कम्पॅरिझन ऑफ सेगमेंट्स. या ठिकाणी रेख AB लहान दिसतो, रेख CD मोठा दिसतोय, म्हणजे रेख ABची लांबी रेख CDपेक्षा कमी आहे. म्हणजे जर लेंथ AB Less than length CD, म्हणजे ए बीची लांबी सी डीपेक्षा लहान असेल तर रेख ए बी हा सी डीपेक्षा लहान असतो. ओके, रेख ए बी लहान रेख सी डी किंवा रेख सी डी ग्रेटर दॅन, म्हणजे हा रेख सी डी रेख ए बीपेक्षा मोठा असतो. हे पेक्षा लहान आणि हे पेक्षा मोठं असे म्हणतात. रेषाखंडाचा लहान मोठेपणा हा त्यांच्या लांबीवर अवलंबून असतो. लांबी लहान तो लहान, लांबी मोठी तो मोठा. त्यानंतर रेषाखंडाची किंवा किरणांची लंबता, perpendicularity of a segment or rays. या ठिकाणी पहा, दोन रेषाखंड, दोन किरण किंवा एक किरण आणि एक रेषाखंड यांना सामावणाऱ्या रेषा जर परस्परांना लंब असतील तर ते दोन रेषाखंड, ते दोन किरण किंवा एक किरण आणि एक रेषाखंड परस्परांना लंब आहेत असे म्हणतात. रेख ए बी लंब रेषा सी डी आणि रेख ए बी लंब किरण सी डी. या ठिकाणी ए बी हा रेषाखंड आणि त्यानंतर सी डी हा रेषाखंड, इथं मध्ये लंबचिन्ह आहे, म्हणजे या ठिकाणी आता सध्या रेषा सी डी ही रेख ए बीला लंब आहे. ओके, आणि रेख ए बी ही किरण सी डीला लंब आहे. किरण सी डी, सी डी किरण म्हणजे खाली, ओके, सी पासून डीकडे बाण आहे, म्हणजे रेख ए बी किरण सी डीला लंब आहे. याशिवाय रेख ए बी रेषा सी डीला लंब आहे, ही रेषा पण आहे. समजा दोन रेषाखंड असतील, रेख ए बी आणि रेख सी डी, हेही एकमेकांना लंब असतात. दोन किरण पण लंब असतील, ओके, असतात. त्यानंतर बिंदूचे रेषेपासून अंतर, distance of a point from a line. या ठिकाणी आकृतीमध्ये जर रेख सी डी हा रेषा ए बीला लंब आहे आणि डी हा बिंदू ए बीवर असेल, काय दिलेलं आहे? रेख सी डी हा रेषा ए बीला लंब आहे, बिंदू डी हा रेषा ए बीवर असेल तर रेख सी डीच्या लांबीला बिंदू सीचे रेषा ए बी पासूनचे अंतर म्हणतात. हा सी डी हा लंबच आहे, म्हणजे अंतर नेहमी लंब असतं रेषेला. ओके, म्हणजे सी बिंदूचं रेषा ए बी पासूनचं अंतर हे लेंथ सी डी आहे. ओके, सी डीची लांबी, कारण सी डी हा रेषा ए बीला लंब आहे. ओके, सीचे रेषा ए बी पासूनचे अंतर म्हणतात आणि बिंदू डीला सी डी या लंबाचा लंबपाद म्हणतात. बिंदू डीला सी डीचा लंबपाद म्हणतात. लेंथ सी डी बरोबर ए आपण मानलं तर सी बिंदू रेषा ए बी पासून ए एवढ्या अंतरावर आहे. ओके, असे म्हणतात.
Now for semi students, ray AB, suppose A and B are two distinct points. The points, the union set of all points on segment AB and the point B such that A dash B dash P, that means B is in between A and P, is called the ray AB. Okay, here point A is called the end point of ray AB. Okay, then line AB, here the union set of point, here union set of points on ray AB and opposite ray of ray AB. Okay, this is opposite ray AC of ray AB. Okay, again see the union of points on ray AB and opposite ray, that means AC. Okay, suppose AC, ray of ray AB is called line AB. The set of points of segment AB is a subset of points on line AB. Okay, the union of points on ray AB and opposite ray of ray AB is called line AB. Segment AB is a subset of line AB. Okay, all points of segment AB lies on line AB. Therefore, segment AB is a subset of line AB. Okay. Then congruent segment. What is definition? If the length of two segments is equal, that means length AB is equal to length CD, then segment AB congruent segment CD. If the length of the two segments is equal, then two segments are congruent. Properties of congruent segment. Reflexivity, segment AB congruent segment AB. That means any segment congruent itself. Okay. Here symmetry property, if a segment AB congruent segment CD, then segment CD congruent segment AB. Okay, this is first segment, this is second segment, this is second, this is first. That means if first segment congruent to the second segment, then second segment congruent to first segment. Okay. Then transitivity, if a segment AB congruent segment CD and segment CD congruent segment EF, then segment AB congruent segment EF. That means AB first segment, CD second segment, EF third segment. If first segment congruent segment second segment to second segment, if first segment congruent to second segment and second segment congruent to third segment, then first segment congruent to third segment EF. Okay. Then midpoint of a segment. What is definition? If A dash M dash B, that means M is between in A B. Okay, M is between A and B.
If A dash M dash B and segment AM congruent segment MB, that means suppose the length of AM is 5 centimeter, also length of MB 5 centimeter. That means length of MB is equal to length of AM is equal to length of MB. Means segment AM congruent segment MB called the point, then M is called the midpoint of segment AB. Okay, M is called the segment of AB. Every segment has a one and only one midpoint. Okay, there is no any midpoint, only M is a midpoint of segment AB. Comparison of segment. If a length of segment AB is less than the length of the segment CD, it is written as segment AB less than segment CD or segment CD greater than segment AB. Here length of AB is less than segment CD. Okay, therefore segment AB less than CD. Okay, here length of CD greater than length of segment AB. Therefore here segment CD greater than segment AB. Okay, the comparison of segments depends upon their length. Then perpendicularity of segments or rays. If the line containing two segments, two rays, here line containing AB is a segment. If the lines contains two segments, two rays or a ray and a segment are perpendicular to each other, then the two segments, two rays or the segment and the ray are said to be perpendicular to each other. Here segment AB perpendicular line CD and segment AB perpendicular ray CD. Also here two segments, segment AB and segment CD are perpendicular to each other. Okay, here also segment ray AB perpendicular ray DC. Okay, then distance of a point from a line. What is definition? If segment CD perpendicular line AB and the point D lies on line AB, okay, then the length of segment CD is called the distance of point C from line AB. Okay, the point D is called the foot of the perpendicular. Why? The point D lies on line AB. Okay, if distance CD is equal to A, then the point C is a distance of A from line AB. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर आपल्या विद्यार्थी मित्रांना पाठवा, त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. Bhosalesirjakhale हे अद्याप चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या आणि व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट्स द्या. धन्यवाद.